स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं गौतम काकडेला रणजित निंबाळकर खून प्रकरणात अटक केल्यानंतर आज न्यायालयात हजर करण्यात आलं. साहजिकच शहाजी काकडे आणि गौरव काकडे या दोघांचीही पोलीस कोठडी आज संपत होती, कारण त्याला न्यायालयाने 1 जुलैपर्यंतची पोलीस कोठडी दिली होती. त्यामुळं ही पोलीस कोठडी वाढवून घेण्यासाठी आज या सर्वांनाच बारामतीच्या जिल्हा व सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. ज्यावेळी ही पोलिसांची गाडी आली त्यावेळीची ही क्षणचित्र आहेत. शहाजी काकडे, गौरव काकडे, गौतम काकडे आणि त्याचे बाकीचे साथीदार अशा स्वरूपात पोलिसांनी यांना न्यायालयात हजर केलं. यानंतर पोलिसांनी या संदर्भातील पुढील तपास करावायचा असल्यानं 7 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. बारामती तालुक्यातील निंबूत येथे 27 जून रोजी हा गोळीबाराचा प्रकार घडला होता, ज्यामध्ये सुंदर बैलाच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये 32 लाख रुपयांची मागणी रणजित निंबाळकरांनी केल्यानंतर गौतम काकडेचा भाऊ गौरव काकडे याने रणजित निंबाळकरांवर गोळी झाडली होती. यानंतर गंभीर जखमी झालेले रणजित निंबाळकर यांना पुण्यातील रुबी हॉल क्लिनिक येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यामध्ये उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला. या प्रकरणात अगोदर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्यानंतर मात्र आता खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आल्यामुळं साहजिकच गुन्ह्याची कलमं देखील बदललेली आहेत आणि आता शहाजी काकडे यांना तपासासाठी जी 1 जुलैपर्यंतची मुदत दिली होती ती आज संपत असल्याने या सर्वांनाच आज कोठडी वाढवून घेण्यासाठी न्यायालयात हजर करण्यात आलं. काल रात्री उशिरा गौतम काकडेला पोलिसांनी अटक केली. 27 जून रोजी हा प्रकार घडल्यानंतर पोलीस त्याच्या मागावरती होते. गौतम काकडे हा पोलिसांना गुंगारा देत होता आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची तसेच वडगाव निंबाळकर आणि बारामती पोलिसांची पथकं गौतम काकडेच्या मागावर होती आणि रात्री उशिरा गौतम काकडेला अटक करण्यात आलं आणि आज दुपारी उशिरा.